या.
राम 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 राम.
राम राम.
अहो, काय चाललंय?
हे आमचे माझे परममित्र गणेश भंडारे, शिवम टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक. यांच्याकडे खूप गाड्या आहेत आणि ह्यांनी कमीत कमी एक 5 वर्ष झालं नो टच सेवा दिलेली आहे आणि आपणाला त्या थोड्या दिवसानं अजून त्यांच्या या ताफ्यामध्ये अजून नवनवीन गाड्या आलेल्या दिसतील. हां, बोला, काय काम आहे तुमचं?
बोला की, गाडी कोणाची?
गाडी आहे की, काय पाहिजे तुम्हाला?
आम्हाला गाडी पाहिजे भाड्यान.
बर, कुठं जायचं आहे?
आम्हाला जायचं एक 5-6 दिवस जाणार आहे.
बर.
त्या हिशोबाने आम्हाला त्या ड्रायव्हर पाहिजे, ड्रायव्हर चांगला, बिगर व्यसनी पाहिजे.
100% का ड्रायव्हर तुम्हाला निर्व्यसनी मिळेल.
हा.
आमचा जे आता जे मी थोड्या वेळापूर्वी सांगितले तुम्हाला, माझा मित्र गणेश म्हणून आहे, त्यांनी 5 वर्ष अशी सेवा दिलेली आहे की बाबा एखादा गाडीत पॅसेंजर कुटुंब बसलंय आणि मुलाला जर समजा ताण लागली, काय चहा वगैरे घ्यायचा असला, दूध प्यायचं असलं, तर स्वतः जाऊन उतरून गाडी बाजूला व्यवस्थित पार्क करणार आणि हॉटेलमध्ये जाणार आणि ते तुम्हाला जे काय तुम्हाला पाहिजे असेल ते सेवा आणून देणार.
हा. हा. बर. हा.
एखादी महिला गाडीत बसलेली असली तर त्यांना चहा हॉटेलमधून आणून ते गाडीत देतात. अजून
बरं, आम्हाला तसा ड्रायव्हर पाहिजे ना.
मिळेल ना तुम्हाला. आणि यापेक्षा पुढची गोष्ट अजून सांगतो तुम्हाला.
हा.
नॉन AC च्या पैशाच्या रेटमध्ये तुम्हाला ACची सेवा दिली जाते.
हा. बर बर.
यांच्याकडं मारुती सुझुकीची इर्टिगा आणि मारुती सुझुकीची इको म्हणून दोन गाड्या आहेत.
एर हा, आपल्याला एर्टिगाच पाहिजे.
इकोच्या भाड्यात तुम्हाला इर्टिगाची देतात तुम्हाला.
हा.
पण तुम्ही जर आला, त्यांना फोन केला, समजा त्यांच्याकडे तुम्हाला इको पाहिजे असली आणि तुम्ही इको जर नाही दिली, मग त्यांच्याकडे नसली, उपलब्ध नसली, ती गेले असतील, तर त्याच पैशात ते तुम्हाला इर्टिगा गाडी देतात आणि तेवढेच पैसे घेतात.
हा. हा. आपल्याला एर्टिगाच पाहिजे आणि एर्टिगा कशासाठी पाहिजे? आराम जातोय, आराम येतोय, ड्रायव्हर फक्त चांगला पाहिजे.
ड्रायव्हर तुम्हाला 100% चांगला आहे. आज 5 वर्ष झाले नो टच सेवा आहे.
हा.
आणि आम्ही त्याला सुरुवातीला म्हणत होतो, अरे तुझा धंदा चांगला आहे कपड्याचा, कपडे वगैरे इस्त्री करत जा, चांगले पैसे मिळतात.
बर बर.
ह्या सगळ्याला डावलून त्याने दाखवून दिलं की आपण ह्या जगात काहीतरी करू शकतो.
हा. हा.
आज त्यांच्या दोन्ही गाड्या एकही दिवस थांबलेल्या नसतात.
बर बर. हा.
गरज पडली तुम्हाला, तुम्ही फोन जर आला तर त्यांच्या दुसऱ्या मित्रांच्या गाड्या बोलवून घेऊन पण कोणत्याही पॅसेंजरची हेळसांड होऊ देत नाहीत.
बर बर. बर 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 बर. का मग काय केव्हा मोकळी आहे तुमची गाडी?
गाडी तुम्हाला जायचं कधी सांगा, त्या दिवशी तुमच्या गाडी सकाळी 2 तास अगोदर.
आम्हाला एक दोन दिवसा 2 दिवसांनी जाणार आहे आम्ही.
2 दिवसांनी किती वाजता निघणार आहे?
सकाळी 10 वाजता निघणार.
बर, 10 वाजता निघणार म्हणजे तर कमीत कमी 9:30ला गाडी तुमच्या दारात उभा असणार आहे.
ठीक आहे ठीक आहे. आमचे एक पाच सहा लोक आहे ते, जास्त काही लोक नाही.
ठीक आहे, तुमच्या गाडी जेवढी बसते तेवढी 7 आणि एक 8 पॅसेंजर अगदी आरामशीर बसून जाऊ शकतात आरामशीर तुम्ही.
नाही नाही नाही, पाचच आहे आमचे, पाचच मित्र आहे ते.
आणि शिवाय गाडी चालवताना तुम्हाला कुठेही स्पीड ब्रेकर दिसणार नाही. कुठं जरी स्पीड ब्रेकर आलं, ड्रायव्हर गाडी अशी नाही तर तुम्ही जर झोपलेला असला तर तुमच्या पोटातलं पाणी सुद्धा त्या स्पीड ब्रेकरवर सुद्धा हलत नाही.
बर.
एवढ्या व्यवस्थित गाडी चालवत घेऊन येतात.
हो, ह्यासाठीच म्हणलं तुमची गाडी घ्यावी.
हा.
आणि आपल्याला गाडी पाहिजे ते आपल्याला माहीत होतं, शिवम टूर्स आणि ट्रॅव्हल ही गाडी पाहिजे होती आपल्याला.
ट्रॅव्हल. हा. ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला पाहिजे पाहिजे तशा तुम्हाला सेवा मिळली जाईल अगदी व्यवस्थित वेळेत आणि अगदी घरच्यासारखं.
हां.
एखादं लहान मुलं असलं, देवाला तुम्ही चालला असला, देवाला तुम्ही चालला असला, लहान मुलं, दोन मुलं असली, वडील नसला आणि त्या आईने घेतला असला, दुसरं चालत असलं, त्याला उचलून सुद्धा घेऊन ही सेवा देऊ शकतात.
हा.
अगदी माझ्या विश्वासावर तुम्ही अवश्य तुम्ही ट्रॅव्हल्स गाड्या सांगा. तुमचा प्रवास, तुमचं पर्यटन स्थळ व्यवस्थित आनंदात बघून या आणि त्यांना पण तुम्ही थोडीशी मदत करा.
हा.
त्यांचं बी पोट याच्यावरच असतं या.
हो, 100% करणार. आम्हाला फक्त ड्रायव्हरिंग चांगली झाली विषय संपला, त्याचा काही विषय नाही.
नाही नाही, ड्रायव्हर 100 टक्के 100% निर्व्यसनित, काहीही अडचण नाही.
हा. आपण ठरलेल्यापेक्षा त्यांनी चांगली सेवा दिली, 4 रुपये जास्त देऊ त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. जे ठरले तेवढं द्या. धन्यवाद. या परत आणि त्यांना असंच सहकार्य करा.
100% येणार.
बंद करा.